मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा द्या, मागणीसाठी मराठा समाज आक्रमक. छत्रपती संभाजीनगरमध्ये रास्ता रोको. शिवसेनेचे हेमंत पाटील वाऱ्यावर. सीएम एकनाथ शिंदेंनी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांचे केले पुनर्वसन, पण पाटलांकडे दुर्लक्ष साफ. पंकजा मुंडेंवर कर्जाचा डोंगर. पाच वर्षामध्ये संपत्तीत दहा कोटी सदुसष्ट लाख रुपयांची वाढ, बत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचे दागिने, चार किलो चांदी. राज्यसभेत हाथरस घटनेबद्दल शोक व्यक्त करण्यात आला. खरगे म्हणाले, अंधश्रद्धा थांबवण्यासाठी कायदा हवा, खोटे बाबा जनतेची लूट करत आहेत. मिलिंद नार्वेकर विधान परिषदेच्या मैदानात. उद्धव ठाकरेंच्या विश्वासूकडे चांदीपासून हिऱ्यापर्यंत सर्व दागिने. लग्नास नकार दिल्यामुळे डॉक्टर महिलेने कापले प्रियकर नगरसेवकाचे गुप्तांग. बिहारमधील भयंकर घटना. आम्ही विधान परिषदेत मविआचे तिन्ही उमेदवार निवडून आणू, भाजपकडे पाचव्या जागेसाठी संख्याबळ नाही, संजय राऊत. सेन्सेक्सने प्रथमच ऐंशी हजाराचा टप्पा पार केला, ऐंशी हजार एकोणचाळीसच्या पातळीवर पोहोचला. बँकिंग आणि ऑटो शेअर्समध्येही वाढ. राज्यसभेत पीएम मोदींचे भाषण, विरोधकांचे वॉकआउट. पीएम म्हणाले, काल विरोधकांचा प्रयत्न अपयशी ठरले, त्यामुळे आज त्यांनी सभात्याग केला. पंकजा मुंडेंवर कर्जाचा डोंगर. पाच वर्षामध्ये संपत्तीत दहा कोटी सदुसष्ट लाख रुपयांची वाढ, बत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचे दागिने, चार किलो चांदी. दोन बायका असणाऱ्या मुस्लिमांनाही लाडकी बहीण योजनेतून वगळा, दोनहून अधिक अपत्य असणाऱ्या महिलांना वगळा, मनसेची मागणी. मालेगावी मागण्यांसाठी नागरी सुविधा समितीचे धरणे, पाच टक्के पाणीपट्टी रद्दसह सात मागण्यांचा समावेश. राहुल गांधी वारीत येणार, सर्वसामान्य वारकऱ्यांप्रमाणे गांधी वारीत चालणार, शरद पवारांनी दिले आमंत्रण. कापूस प्रश्नावर विरोधक आक्रमक, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे सी टूवर आधारित हमीभाव देण्याची काँग्रेसची मागणी. गरिबी शेतकऱ्यांच्या उशाला, महायुती सरकार अदानीच्या खिशाला. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षाची घोषणाबाजी. विजय वडेट्टीवारांनी मांडले शेतकऱ्यांचे प्रश्न.
आज सोन्या चांदीच्या दरात वाढ. सोने दोनशे एक्क्याऐंशी रुपयांनी वाढून एकाहत्तर हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये, एक किलो चांदी अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सत्तावन्न रुपये झाली. सातारा शिरवळ येथे I T hub तर पुसेगाव रस्त्यालगत औद्योगिक वसाहत, उदय सामंत यांची माहिती. बालबुद्धीच्या नेत्यानेच मोदींना घाम फोडला, संजय राऊत यांची नरेंद्र मोदी यांच्यावर टीका. लाडकी बहीण योजनेत अडथळे निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. बिद्री कारखाना चौकशी प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शह.